हाय हॅलो फ्रेंड्स, कसे आहेत सगळे? तर आशा करते की सगळे छान आणि मस्त मजेत असताल. तर हा आहे ना 15 ऑगस्टचा जो व्हिडिओ आहे ना हा. तर काय झालं?
जखम झाली.
सर्दीने?
हा.
मग आता कधीपासून जाणार आहे स्कूलला चिऊ?
उद्यापासून.
उद्या काय तेव्हा 15 ऑगस्ट आहे.
म्हणजे?
इंडिपेंडन्स डे उद्या, इंडिपेंडन्स डे, सुट्टी असेल तुम्हाला प्रायमरीला.
इंडिपेंडन्स डे म्हणजे?
15 ऑगस्ट म्हणजे त्या दिवशी आपला भारत स्वतंत्र झाला इंग्रजांच्या तडाख्यातून. इंग्रजांपासून आपला भारत स्वतंत्र झाला म्हणजे आपण मुक्त झालो. इंग्रज लोक सगळे पळून गेले पोर्तुगीजला. तू मंडेपासून जाणार आहे ना स्कूलला? मंडेपासून रेग्युलर जायचं काय?
का?
मग तोपर्यंत पूर्ण क्लिअर व्हायचं नाक वगैरे, सर्दी, कफ.
हो.
आता चिवला आहे ना खूप जवळजवळ 8-15 दिवस झाले तिला बरंच नव्हतं, त्याच्यामुळे व्हिडिओ पण येत नव्हते आणि मला सगळंच मॅनेज करून ना शक्यच नव्हतं. तर आता जरा तिला बरं वाटतंय, म्हटलं जरा स्कूलला नंतर पाठवावं तिला. पण आज पण म्हटलं 15 ऑगस्टची जरा सुट्टी घेतली, तर काय तिची फक्त 4 तासांनी लगेच स्कूल सुटणार होतं, त्याच्यामुळे मग सुट्टी घेतली. आणि तिला म्हटलं जरा आराम कर, कारण आता वातावरण इतकं विचित्र आहे ना, तर त्या वातावरणामध्ये मुलं आणि काय मोठेसुद्धा आजारी पडतात. आणि त्यासाठी तुम्हाला तेच सांगायचं आहे की स्वतःची काळजी घ्या तब्येतीची, कारण आता आहे ना हवेमध्ये जे विषाणू आहेत ना ते आता ऊन नसल्यामुळे आहेत ना खूप त्यांची ताकद बळावते आणि त्याच्यामुळे ना सर्दी, खोकला, थंडी, ताप ही जे आजार आहे ना हा खूप हे झालेला आहे, जास्त प्रमाणात वाढलेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही स्वतःचीही काळजी घ्या आणि मुलांचीही काळजी घ्या. आज जवळजवळ चिऊ 8 दिवस झाले गेले नाही, म्हणजे 8 कसले 15 दिवस होत आले जवळजवळ, 15 नाही एक तर 8-10 दिवस झाले असेल ती स्कूलला तिला काही पाठवलं नव्हतं. तर म्हटलं आता 15 ऑगस्ट पण आहे, त्याच्यामुळे मग मी तिला म्हटलं की आणि गोपाळकाल्याची पण सुट्टी, त्यात संडेची पण सुट्टी, अशी 3 दिवस लागोपाठ सुट्टी असल्यामुळे तिला काही पाठवलं नाही. आपल्या वेळेस पण बघा ना, जेव्हा आपला काळ होता ना तेव्हा लगेच असे आजार असे बरे व्हायचे, जरा सर्दी खोकला झाला की लगेच बरं व्हायचं. पण आता काही गोष्टी आहेत ना या पटकन रिकवर होत नाहीत, त्याच्यामुळे आहेत ना मुलांची खरंच खूप काळजी घ्या. आणि इथे ना चिवने काय केलं, मग आज सुट्ट्या होत्या त्याच्यामुळं मग तिने काय केलं, जे मागचे बुक्स होते तर ते काढले, कारण तिला बघण्यासाठी ती उत्सुकता झाली होती, कारण खूप दिवस झाले अभ्यास पण नव्हता. आणि त्यात आम्हाला जायचं होतं आज डोहाळे जेवण होतं वाड्यामधले एकाचं. तर म्हणलं खूप वर्षांनी भावाच्या लग्नामध्ये जे मेकअपचं थोडंसं फार साहित्य घेतलं होतं ना, तर त्या साहित्यामधून थोडंसं आपला टचअप द्यावा. तर इथं चिवलाही मेकअप करायचा होता, पण मुलांची स्किन खूप सेन्सिटिव्ह असते, त्याच्यामुळे नाही का मुलींना अजिबात मेकअपची जास्त सवय लावायची नाही. तरी पण तिला आहे ना थोडासा टचअप दिला होता, आय शॅडो वगैरे लावलं होतं, ब्लशर वगैरे लावला होता आणि जस्ट पावडर लावली होती बस, बाकी काही नव्हतं केलेलं. आणि मी पण जास्त एवढं असं काही मेकअप केला नव्हता, जस्ट नाईट मेकअपसाठी टचअप दिला होता, कारण सावळी स्किन असल्यामुळे थोडंसं जरा उठून दिसलं ना का जरा छान वाटतं. आणि तिथे जवळच आसपासच होतं, म्हणजे शेजारीच, तर तिथे जायचं होतं डोहाळे जेवणाला म्हणून.
तर इथे बघा ना, चिव किती छान दिसत होती ना आयलायनर लावलं तर. तेव्हा जसं बिना मेकअपचेही लहान मुलं खूप छान दिसतात. तिची स्किन ऑलरेडी खूप छान आहे आणि ती बिना मेकअपचीही खूप सुंदर दिसते, पण तिला मेकअप केला ना तर ती आणखी जास्त उठून दिसते, जस्ट लाईक अ हिरोईनसारखी एकदम. त्याच्यामुळे ना तिला जास्त मी मेकअप करतच नाही, कारण लगेच दृष्ट होते. तर इथे बघा तिचा मेकअप रेडी आहे आणि ती पूर्ण रेडी झाली आहे माझ्या आधीच. आता ओटी भरणाला जायचं म्हणजे एक साडी पीस आणि नारळ हे असं आम्ही घेतलं बरोबर आणि तिथे आलो. तर इथे बघण्यात आलं की एवढ्या छोट्या जागेतसुद्धा एवढं सगळं मॅनेज केलेलं आहे आणि त्यात एवढे सगळे त्यांचे पाहुणे वगैरे बसले होते. म्हणजे सगळे लेडीज असतात, लेडीजचाच प्रोग्राम असतो हा. पण याच्यामध्ये सुद्धा इतकं छान वाटत होतं ना, म्हणजे मन समाधानी असलं ना, तुम्हाला सांगते की आपलं छोटंसं घर किंवा छोटीशी रूमसुद्धा आहे ना, एक बँक्वेट हॉल एक आणि एक डायनिंग हॉलसारखं दिसतं. आणि खरंच हे मग इथं अनुभवलं की असं अजिबात मोठी स्वप्न नाही, काही नाही, पण छोट्या जागेमध्ये मोठी स्वप्न कवर करण्याचं जे त्यांचं प्रयत्न होता ना, तो खूप छान. त्यांनी झोका वगैरे इतकं छान सजवला होता, इतकं मस्त, मला इतकं आवडलं होतं ना खरंच. आपण म्हणतो की नाही जागाच कमी आहे किंवा नाही मोठंच घेतलं पाहिजे, मग तिथे खर्च करायला हवा, खर्चच लागतो, मग एवढे पाहुणे येणार, तसं काही नसतं. आपण छोट्या जागेतसुद्धा ॲडजस्टमेंट केली ना तर सगळ्या काही गोष्टी पार पडून जात असतात. आणि फक्त आपलं मन समाधानी हवं बास, त्यासाठी काही नाही. बाकी इथे तिच्या आईने आणि आईने तिला ओवळून घेतलं, जावायला ओवळून घेतलं आणि इथे मीही ओवळून घेतलं तिला आणि तिची ओटी भरली. आणि एका मुलीच्या आयुष्यामध्ये आई होण्यासारखं दुसरं सुख कोणतं असतं? बास, लग्न झालं आणि आई होणं म्हणजे हे खरंच त्या दोघांच्या आयुष्यातला खूप मोठा क्षण असतो. तर इथे चिवच्या पप्पांना गुरुवार होता, त्यात मला जेवायलाही फार त्यांनी आग्रह केला होता, पण मी काही जेवायला गेले नव्हते, कारण इथं स्वयंपाक करायचा होता. जातानाच कुकर वगैरे लावलं होता, पीठ वगैरे मळून ठेवलं होतं, पण म्हणलं आल्यावर नाही का वाटाण्याची भाजी वगैरे करावा, म्हणून मी इथं पटकन असं स्वयंपाक करायला घेतला. आणि नंतर मला तिथे दोघी तिघींनी सांगितलं की तू जेवायला नक्की ये म्हणून, तर मी त्यांना हो म्हणून सांगितलं. पण इथे आता आपले नवरोबा म्हणजे उपाशी राहणार, त्यांना काही खायला वगैरे नाही, उपास सोडायचा आहे, त्यात चैतन्य पण जेवत नाही, असा दुसरीकडे कुठे जेवत नाही तो, त्याच्यामुळे मग त्यांना ह्या दोघांना स्वयंपाक करायचाच होता. बाकी चिव आणि आई ते जेवायला तिकडेच होते, त्याच्यामुळे मग मी इथं पटकन नाही का वरणाला फोडणी वगैरे तर नाही दिली, पण साधंच वरण करत असते म्हणून वरण मी हटून घेतलं आणि पटकन असं ते एका गॅसवर ठेवलं आणि दुसऱ्या गॅसवर पटकन मसाला वगैरे करायला घेतला. आणि नाही म्हणलं तरी मला अर्ध्या तासाच्या वर म्हणजे आता पाऊण तास तरी मला म्हणजे अर्धा तास तरी कंप्लीट गेलाच मला पटापट पटापट स्वयंपाक करायचा म्हणलं तर. आणि तुम्ही इथं बघताय ना की आज मी वेगळी साडी नेसली, जरा बॉक्स साडी नेसावं म्हणलं, कारण मी लग्नाच्या आधी बॉक्स साडी खूप नेसायची, मला खूप ट्रेंड होता तेव्हा बॉक्स साडी नेसायचा आणि खूप आवडायचं. पण आता नको वाटतं साड्या नेसायला आणि जास्त अशी एकदम छान चापून चुपून साडी अशी येत नाही मला नेसायला जास्त, त्याच्यामुळे मग मी जास्त करून प्लाझो टी शर्टवरच असते किंवा मग ड्रेसवर. तर आता बघू शक्यतो मला आता प्लाझो आणि टी शर्ट आणि ड्रेस पण घ्यायचे आहेत. तुम्हाला याचा मिशोचा हॉल पण दाखवायचा आहे, त्याच्यातून कुर्त्या वगैरे मला घ्यायच्या आहेत. तशा साड्या आहेत पण कपाटामध्ये आता काय झालं आहे ते थोडेसेच कपडे ते सुद्धा पुरत नाही आहेत, त्याच्यामुळे आता बघू चाललं आहे थोडंसं आता हे घ्यायचं. तर एका साईडला इथे वरण उकळायला ठेवलं <clears throat> आणि मसाला करायला घेतला मी. याच्यामध्ये कांदा, टोमॅटो आणि तमालपत्र आणि दालचिनी टाकली. तर इथे बघा मसाला करायच्या वेळेसच बघा हे असं घाईत घाईत होतं. असं तुमच्याबरोबर पण होतं का मला कमेंट करून सांगा, कारण मी खूप घाईत, तुम्ही बघू शकता मी खूपच घाईत, म्हणजे मी व्हिडिओ पळवला नाही पण हळूहळूच तुम्हाला दाखवते तसं, कारण इकडे व्हिडिओ शूट करायचा आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी मॅनेज करायच्या म्हणजे जरा थोडं आपल्या मैत्रिणींना अवघडच जातं. आणि इथे मसाला मात्र खूप छान झाला होता माझा, तर थोडासा जाडसर राहिला म्हणून मी पुन्हा बारीक करायला घेतलं, पण ते थोडंसं खाली पडतच होतं, थोडंसं जरा पातळ झालं होतं, पाणी जरा जास्त झालं होतं म्हणून. आणि नंतर मग मी ते मसाला वगैरे करून घेतला आणि नंतर वाटाण्याच्या भाजीला पटकन अशी फोडणी दिली. आणि सगळ्यात बेस्ट म्हणजे तुम्हाला सांगू का की मी भाज्या आहे ना, जर मला पटकन करायची असेल ना तर मी कुकरमध्ये भाज्या करते. आणि लग्नाच्या आधीसुद्धा मी जॉब करायची ना, त्याच्यामुळं मग मला कुकरमध्ये भाज्या करायची खूप सवय. पातेल्यामध्ये भाजी करा, मग त्याच्यामध्ये त्याला वेळ घालवा, आपण मग ते तिथे शिजवायला ठेवले का आपण दुसरीकडे येऊन बसणार, मग आपल्याला कळणार पण नाही, लक्षात नाही राहणार की भाजी किती राहिली, आटली आहे का शिजली आहे का नाही, ते लक्षात राहत नाही बोलण्याच्या नादात किंवा TV बघण्याच्या नादात किंवा मोबाईलच्या नादामध्ये. त्याच्यामुळे कुकरला जर भाजी लावली ना, पाण्याचा अंदाज व्यवस्थित आला ना आपल्याला की किती पाणी टाकायचं ते, की व्यवस्थित मग आपली भाजी एकदम छान होते. आणि माझ्या खूप अशा भाज्या कुकरमध्येच करते. तर मी तुम्हाला शेअर करणार आहे की ज्या कोण हे आहेत ना वर्किंग वुमन, तर त्यांच्यासाठी हा सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे. आणि इथे मी वाटाण्याची भाजी टाकते, वाटाणे वगैरे टाकते, मसाला वगैरे टाकला होता, लाल तिखट टाकलं, घरचा मसाला टाकला होता. आणि थोडासा आहे ना याच्यामध्ये मी आहे ना पावभाजीचा मसाला टाकते थोडी टेस्ट येण्यासाठी, तर तो पण टाकून घेतला होता. स्वयंपाक वगैरे करून आणि त्या त्या दोघांनाही जेवायला वाढून मी इथे फायनली आली. इथे दोघींचं जेवण चालू होतं. आणि कसं असतं ना, एखाद्याचं मन मोडायचं नसतं, जर आपल्याला प्रेमाने एखादी गोष्ट सांगितली ना तर त्याचं मन कधी मोडू नये, म्हणून मी इथे आले जेवायला. आणि बघितलं तर त्यात वांगं होतं, वांगं काय खायचं नव्हतं, चातुर्मास पाळला होता त्याच्यामुळे कांद्याची पात वांगं आम्ही अवॉइडच केलं होतं. नंतर मग थोडंसं घरीच जाऊन खाल्लं आणि इथे मग छान असा डान्स वगैरे चालला होता. तर चला तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. या डान्सबरोबर आजचा ब्लॉग इथेच संपवते. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया आपण पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.